हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आणि आळंदीचा दुसरा दिवस आहे. सकाळी सकाळी आता आंघोळ करून मस्त चहा नाश्ता वगैरे झाला आणि निघालो आता डायरेक्ट मार्केटला निघालो. बघू आता कसं काय येते. आकर्षक शिवाजींच्या मूर्त्या मस्तपैकी आहेत. काय प्राइस रे इसका? और ये छोटा वाला? अडीचशे रुपये आणि साडेतीनशे रुपये. तर मित्रांनो, जाम थंडी होती, अक्षरशः थंडीमध्ये बेकार अवस्था आली. तर जर कोणाला यायचं असेल, म्हणजे आज सोमवार आहे, जर कोणाला यायचं असेल आळंदीमध्ये, पण थंडीची व्यवस्था करून यावा. जाम थंडी आहे, काकडलो अक्षरशः आम्ही, रातभर एकदम काकडलो आम्ही. पण थंडीचा काहीतरी घेऊन या तुम्ही. हे बाई, अं, नाही इथं नाही, इथं फूड नाही, इथंच वाटतं बातांवाला राहतात. तर मित्रांनो, मार्केट जाम भरलेलं आहे आणि एकादशी उद्या आहे, आज सोमवार, मार्केट पूर्ण भरलंय. काय मजा, मार्केट फुल भरलंय. कोणतीही वस्तू घ्या वीस रुपये, शंभर रुपये, हे इकडे शंभर रुपये, इकडे वीस रुपये. तर मित्रांनो, रात्री आम्ही येताना एवढा भारी इथं एक सीन बनवला आहे चौकामध्ये, एवढा भारी आहे ना, एक नंबर. ते दाखवतो तुम्हाला. पब्लिक आता कमी आहे, पण उद्या जाम पब्लिक असेल. चल.
आणि एक नंबर, एकच नंबर एकदम भारी केला. ज्यांनी कुणी बनवलंय ना तर भारीच एकदम जामच. म्हणजे मजा. तुला कसा वाटला सांग लवकर, कसा वाटला सांग लवकर.
पहिल्यांदाच आलो यावर्षी. मस्त आळंदीत खूप चांगलं मस्त बनवलंय, सगळं व्यवस्थित बनवलंय आहे. टकाटक.
<laughs> मजा मजा जरा गडबडतोय बोलायला, पण एक नंबर आपल्याला आवडला, भारीच एकदम. एवढा सीन भारी आहे ना, एक नंबर सीन. पण मित्रांनो आज आम्हाला एवढा निवांत फिरायला भेटतंय सकाळी सकाळी.
त्यांना त्यांना दोघांना घ्यायला ए यार, त्यांना लॉग मधनं घेतलंच नाही.
<laughs> हा, पण मित्रांनो निवांत आम्हाला फिरायला भेटतंय सकाळी सकाळी, कारण का आज गर्दी कमी आहे आणि उद्या जाम गर्दी असेल.
अरे दादाला न्याला. काय गर्दी नाहीये, उद्या खूप गर्दी असेल तर मला काय मी काय येणार नाही.
हिशोबाच्या हिशोबाच्या पलीकडे गर्दी असेल, हिशोबाच्या पलीकडे गर्दी असेल. हे बघ, आज एकदम गर्दी कमी आहे एकदम, हा, जामच गर्दी कमी आहे.
आता आता
आणि उद्या आम्हाला चालताय ना, उद्या एकादशी आहे त्याच्यामुळं
मला आताच दुखायला लागलं पाय,
कधी
मला आता चालताना येत नाही.
आम्हाला तर काय हेच नाही, पण बघू आता ट्राय अगेन उद्या तर उद्या बघू आम्ही. जामच गर्दी आहे. चल इकडून जाऊ, जरा फेरफटका मारतो आम्ही सकाळी सकाळी.
मला ना खूप भूक लागले, खूप भूक, मला आताच भूक लागली.
मचाला भूक लागले. अरे आता कांदा पोहे खाल्लं ना, भूक लागले. आत्ताच आम्ही कांदा पोहे खाल्लं आणि मचाला जाम भूक लागले मित्रांनो. हिशोबाच्या पलीकडे भूक लागले मचाला. मित्रांनो फायनली आम्ही मंदिराजवळ आलो आणि एक नंबरच आहे, पण यावेळी काय डेकोरेशन अजून काय केलंच नाही त्यांनी. हे बघा, अजून काही डेकोरेशन केलं नाही. आणि हा समाधी मंदिर आणि आम्ही जस्ट पोहोचलो आता मंदिराजवळ. हा पाठीमागं दिसतोय तो मंदिर. हे बघ. आणि काय सुंदर सुंदर हार लावलेत बघा तिथे.
हा दोनशे रुपये, हा एकशे ऐंशी आणि हे तीनशे तीनशे वाले. पूर्ण प्लास्टिक आहे ना? हो.
निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, लहान बाबांना सगळ्या पवन पावन झालेला हा इंद्रायणी मातेचा पुराण प्रसिद्ध असा पवित्र परिसर स्वच्छ ठेवणे आपले आद्य कर्तव्य आहे. तर या पवित्र कार्यात आपल्या घराण्याच्या नावाचे पुण्य पायरी इंद्रायणी मातेचे ते माऊलींच्या घाटाला चालू व त्याला लाखो भाविकांना सरस्वती आता या महापुण्य आपला स्थान आपले जीवन
तर मित्रांनो जामच गर्दी आहे, पूर्ण गर्दी झाली आता, पूर्ण जामच गर्दी झाली. मचा काय वाटतं गर्दी झाली तुला, काय वाटतं आता?
मला काही आज मला काय ना
बोल जोरात बोल, जोरात बोल. जामच गर्दी आली आणि सकाळचे आता साडेनऊ वाजून गेले. हे बघ कसा. हे काय नाव रे तुझं? शाळेत जातो का? जातो ना. लावला लावला. चला असं. तर मित्रांनो इंद्रायणी काठावर आलो ना, एवढा भारी वाटतो ना, जामच भारी वाटतो. आता मचा म्हणतो डायरेक्ट उडी पण टाकणार आहे, बघू आता उडी टाकताय का मचा. मचा दुखलं पाय नको बाळा, बघ लावलं मी, लावलं खरंच लावलं. म्हणजे आंघोळ विंघोळ धुतात बघा. इथं जामच चोर आहेत, हिशोबाच्या पलीकड चोर आहेत. काय रे चोर आहेत ना, जामच चोर आहेत, जाम सांभाळून राहायचा इथं, हिशोबाच्या पलीकड चोर आहेत. हे बघा
ते आमच्याकडे सुट्टे ना.
बाबा, किती वर्षापासून तुम्ही हे करताय तरी साधारण?
दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष. इथंच मुक्काम इथंच तुमचा?
नाही, पंढरपूर, आळंदी.
नाही तुम्ही राहायला कुठे बोललो?
माईच्या मठात.
बापरे,
वसाई.
काय नाव तुमचं?
उगले, तालुका पाथरी.
अशा प्रकारे हे करतात. लावलं लावलं. तर मित्रांनो बघू शकता छोटासा पाट आहे आणि याची प्राइस आहे तीस रुपये. मग छोटासा एकदम काय वीस रुपये. हम्म. एक नंबर आहे पाट, वीस रुपयाला आहे. सेल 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 किती वीस रुपये का रे?
मग काय, अरे दीडशे ना दोनशे.
कोणतीही वस्तू वीस तीस रुपये, तीस रुपये. तर मित्रांनो आता दिंडी येणार आहे आणि आता दिंडीचा टाइम म्हणजे संध्याकाळी टाइम आहे आणि अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढतात आपल्या सगळ्या लेडीज वगैरे. आणि आपली ही धर्मशाळा तुम्हाला तर मी दाखवलेलीच आहे. आणि स्वतः एच के दादा स्वतःकडून जेवण असतो चिखलीला त्याच्याकडून, आणि तो तिकडूनच आलाय जेवण सगळं अरेंजमेंट करून ना आता. हा.
तुझी वाट बघत होतो मी.
<laughs> तर काय आम्ही इकडं होतो,
मी तुला फोन पण करतो, फोन लागला नाही.
नाही झोपलेलो. तर अशा हा अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढतात. आणि नंतर दिंडीचा तुम्हाला शॉर्ट दाखवीन नंतर.
तुम्हाला काय राज झोपते.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि गोंगाट तर एवढा आहे ना, जाम गोंगाट, हिशोबाच्या पहिले काय मजा
रात्रभर झोप नाही भेटायची आता.
<laughs> झोप नाही आम्हाला, पण आज झोप भेटेल आम्हाला.
खूप नुसतं भजन कीर्तन.
आम्ही आज रूम मध्ये जाणार, म्हणजे माझ्या आत्याची रूम आहे, त्या रूम मध्ये जाणार मस्त की आज झोपणार तिथं. म्हणजे रात्री सारखा काकडाला नको, जाम काकडलो हिशोबाच्या पलीकडं, बर्फी झालती आमची.
बोलते बोलते.
आता आता कीर्तन चालू होईल थोड्या उशिरा, आता सात वाजता, आणि कीर्तन झाल्यावर नंतर जेवणार. पण मला मार्केटमध्ये थोडासा काम आहे, मार्केटला जाणार आणि तो काम करून येणार. तुम्हाला दाखवीन मी, एकटा का होईना पण जाणार हिशोबाच्या पलीकडं. नाही का म्हणजे कशी झोपल्यात बघा या माशाचा म्यावना. आणि ह्यो इकडं कोण आहे इकडं? तुतारी.
दुताऱ्या दुताऱ्या चकड
इकडं
बैल पाहिलं.
मित्रांनो दाढी जाम वाढले बघा, दाढी दाढी करायची आहे. तर मित्रांनो यांना घरी नाही टाइम असं बोलायला, फक्त इकडे आल्यावरच.
यांना आजवर घरीच नाही टाइम बोलायला. आता इथंच फक्त गप्पा गोष्टी यांच्या. इकडं कीर्तनाला जातात त्या काय नाही, इथंच फक्त. तर मित्रांनो, लोका कीर् आळंदीला आल्यात आणि ही कीर्तनाला बसायची नाही, इथं येऊन बसल्यात. आणि आम्ही आता चाललो कीर्तनाला आता. हा, ही इथं आले ना आता ही बसायला, ही कीर्तनाला बसायची तर सगळी ही बसल्यात. हा, यो रामदा यो पण यंग झाला यांच्यात. हा, मग कीर्तनाला बसायला नको का तुला? हा, चल कीर्तनाला जा. हा? बुवा चल कीर्तनाला.
कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभो.
तर मित्रांनो, कीर्तन वगैरे झाला आणि आठ वाजून गेले आणि सगळे जेवायला बसल्यात पद्धतशीर. इकडे मच्छा बसलाय आणि आम्ही जेवतो आता. सगळे मस्तपैकी जेवायला बसल्यात. आमच्या मच्छा जेवून घे बाबा पहिला. ओ भाऊ. तर मित्रांनो, मस्तपैकी जेवलो पद्धतशीर आणि जेवण पण एक नंबर होता. मचा पण एकदम ठार जेवला. काय मजा, ठार जेवला का? मचा दमलाय, त्याला चालताच नीट येत नाही, जाम दमलाय. मला खाली चाललो आता आम्ही. तुम्हाला तर माहिती आहे टेरेसवर, पण आज झोपण्याची तयारी वेगळीकडे आहे. एक चान्स आम्ही आता घेतलाय तो एक वेगळीकडे झोपण्याचा. सक्सेस होईल आमचा नाही मजा. आणि चाललो आम्ही खाली आता, फेरी मारून येतो आता. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आता आत्याच्या रूम मध्ये.
मच्छर एक मच्छर.
बहुतेक मच्छर पण आहे या रूम मध्ये आणि दरवर्षी बहुतेक आम्ही या रूम मध्ये असायचो, पण वरती जी मजा आहे ती वेगळीच मजा असते टेरेसवरची. आणि आता झोपतो इथंच आता. हे बघा, हातरून बिथरून केल्या मजाने. आणि <clears throat> आता माझा आवाज पण बेकार झाला एकदम. का वातावरण चेंज होतं, हवामान पण आणि पाण्याचा पण थोडासा चेंज होतो. आणि व्हिडिओ आपल्या इथेच एंड करतो आणि डायरेक्ट आता भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे एका दिवशी. मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट, भेटू डायरेक्ट उद्या.